नागरिकांच्या सर्व समस्यांचे निवारण ग्रामस्तरावरच करावे, पिंपळगाव राजा ग्रामस्थांची ग्रामसभेत मागणी. पंचायत समिती कार्यालयामध्ये जमा झालेले जन्ममृत्यू रेकॉर्ड ग्रामपंचायत स्तरावरच उपलब्ध करून द्यावे. गावामध्ये नवीन ग्रामपंचायत भवनांची निर्मिती करून गावातील सर्व स्तरावरील कार्यालय एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्याची मागणी पिंपळगाव राजा ग्रामस्थांनी केली आहे. पंचवीस जुलै रोजी पिंपळगाव राजा ग्रामपंचायत अंतर्गत मासिक सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ग्रामपंचायत सदस्य हवेसुल्ला खान यांनी नागरिकांच्या वतीने ही मागणी उपस्थित केली. यासोबत नवीन तयार करण्यात आलेल्या प्लॉटमधील रस्त्याची दुरुस्ती करून नागरिकांच्या समस्या तात्काळ सोडवाव्यात. कामगार कल्याणकारी योजनेअंतर्गत सर्व कामगारांचा अहवाल बुलढाणा येथे सादर करावा. तसेच दिव्यांग नागरिकांसाठी ग्रामपंचायत निधीतून पाच टक्के फंड साहित्याच्या स्वरूपात वितरित करण्याची मागणी सुद्धा यावेळी नागरिकांनी उपस्थित केली आहे. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.